नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. हेल्थ टॉक या आपल्या आरोग्यविषयक विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण पाहताय पुढारी न्यूज. आपण पाहतो की सध्याच्या धावपळीमुळे आपल्या आरोग्यावर कसे परिणाम होत आहेत आणि लहान मुलांचे आजार असू देत किंवा स्त्रियांचे आजार, पुरुष आणि स्त्री वंध्यत्व असू दे, वाताचे विकार असू देत, अशा अनेक कारणांमुळे आपल्या आरोग्यावर परिणाम होत असतो. बरं, याची कारणं, लक्षणं, प्रकार हे सुद्धा समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. समस्याचं निदान आणि उपचार कोणत्या प्रकारे केले जातात याच संदर्भातल्या उपायांसाठी किंवा अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत वैद्य परमात्मा आत्माराम ठाकरे आहेत. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टरांचा मी थोडक्यात परिचय करून देते. वैद्य परमात्मा आत्माराम ठाकरे हे आयुर्वेदाचार्य आहेत. श्री विश्वमाय आयुर्वेदिक चिकित्सालय आणि eye care research centre Washim यांच्या माध्यमातून गेल्या बारा वर्षांपासून ते आयुर्वेद सेवेमध्ये कार्यरत आहेत. लहान मुलांचे आजार, स्त्रियांचे आजार किंवा मेंदूचे विकार, तोंडाचे, नाकाचे किंवा कानाचे विकार असतील, थायरॉइड असेल, ब्लड प्रेशर असेल, जुनाट सर्दी असू देत किंवा लठ्ठपणा, कॅन्सर आणि किडनीचे विकार यांसह अनेक आजारांच्या हजारो रुग्णांवर यशस्वी चिकित्सेचा वैद्यांकडे अनुभव आहे. आयुर्वेदिक प्लांट स्टेम सेल थेरपीच्या विशेष संशोधनामधून डोळ्यांच्या दुर्धर आजारांच्या हजारो रुग्णांना यशस्वीरित्या त्यांनी बरं केलंय. श्री विश्वमाय आयुर्वेदिक चिकित्सालय हे महाराष्ट्रामधील एकमेव असं आयुर्वेदिक चिकित्सालय आहे जिथे डोळ्यांच्या आजारांवर आयुर्वेदिक प्लांट स्टेम सेल थेरपीद्वारे उपचार केले जातात. श्री विश्वमाय आयुर्वेदिक चिकित्सालयाच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये नऊ शाखा आहेत आणि त्या शाखांमध्ये महाराष्ट्र आणि भारतामधील इतर राज्य शिवाय भारताबाहेरील देशांमधून सुद्धा त्यांच्याकडे रुग्ण उपचारासाठी येत असतात. Ayurvedic plant stem cell therapy ही उपचार पद्धती डोळ्यांचे आजार, मणक्याचे आणि मेंदूचे आजार यावर अत्यंत प्रभावी ठरली आहे. तर आपण प्रश्नांना सुरुवात करूया. डॉक्टर, आपण पाहतो की लहान वयामध्ये मुलांना सर्दी, खोकला किंवा ताप सतत येत असतो, पण तात्पुरत्या काही औषधं देऊन पॅरेंट्स काय करतात, ते तो कफ जो आहे तो शरीरामध्ये दाबून टाकला जातो, त्यामुळे त्यांच्या दृष्टीवर काही परिणाम दिसतो का याचा?
बरोबर आहे. कारण की कसं असतं, लहान बाळं जेव्हा असतात त्यांना मोस्टली हे दोन तीनच समस्या सुरुवातीला असतात.
हम्म
सर्दी, खोकला, ताप. सर्दीतून ताप असू शकते किंवा तापेतून सर्दी असू शकते किंवा दोन्ही ताप आणि खोकला असेल तर मग नंतर ह्या दोन गोष्टी एकत्र आल्याच्या नंतर निमोनियासारखे प्रश्न उद्या बाळकांना उद्भवत असतात, त्यांना बालदमा म्हणतो आपण.
हम्म हम्म बरोबर.
परंतु कफ ही जी संकल्पना आहे ना, ती आयुर्वेदातली एक खूप मोठी संकल्पना आहे.
हम्म
वात, पित्त आणि कफ हे तीन दोष आहेत. दोष म्हणजे जेणेकरून शरीराची प्रकृती, शरीर किंवा प्रकृती म्हणूया त्याला आपण, ती बनत असते आणि ह्या मिश्र स्वरूपाचे असतात.
हम्म
मोस्टली कफाचेच प्रकृती नसते किंवा कफप्रधान असतं किंवा पित्तप्रधान असतं किंवा वातप्रधान असतं. अशा दोन किंवा तीन दोष एकत्र येऊन प्रकृती बनत असते.
हम्म हम्म
पूर्वीचा जो एक शब्द होता ना, प्रकृती विचारायची, आता तब्येत विचारतात.
हम्म हम्म
मग नंतर आता इंग्रजीत शब्द आलाय तो हेल्थ.
परंतु मूळ मुद्दा प्रकृती आहे आणि या दोन दोषाच्या तीन दोषाच्या एकत्रीकरणापासून ही प्रकृती बनत असते. मग कफ जो असतो ना, तो कफ शरीरामध्ये हे वीस आजार उत्पन्न करत असतो. पित्त जे आहे ते एक साधारण चाळीस आजार निर्माण करत असतात आणि वात जे शरीरामध्ये आहे ते ऐंशी आजार उत्पन्न करत असतात. हे जर तीन बॅलन्स जर राहिले तर शरीरातला सगळा आपला गाडा हा व्यवस्थित चालत असतो. परंतु एकही गोष्ट वाढली तर निश्चितच याचा इम्पॅक्ट हा आरोग्यावर येतो. मग आजचा जो विषय जो आहे तो आपला कफाचा आहे. कफ जास्त वाढल्याच्या नंतर रुग्णाला किंवा लहान बालकांना काय समस्या होतात हेच या प्रोग्रामच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे. जेव्हा अन्न व्यक्ती खात असतात किंवा छोटे बाळ खात असतात, हे एक तर अतिप्रमाणात खात असतात किंवा कमी प्रमाणात खात असतात किंवा जास्त प्रमाणात दूध, फळे हे ओव्हरलोड खात असतात किंवा आई भरवत असतात. त्यावेळेस तो ओव्हरलोड झालेला जो मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय असे सहा रस असतात. गोड आणि आंबट रस हा फळात जास्त असतो. तो जास्त प्रमाणात झाल्याच्या नंतर तिथं तिथे आमाशयाच्या ठिकाणी, स्टमकच्या ठिकाणी असा चिकटावा तयार होतो आणि तो शेंबडासारखा, कफासारखा एक असा बुळबुळीत हे भाग असतो. मग त्याचंच रूपांतर जास्त होतं आणि अन्न खाल्ल्याच्या नंतर ते पाचनतंत्रही हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागतं. मग एक तर ओव्हरलोड झाला अन्नाचा, ओव्हरफिडिंग झालं आणि नंतर अग्निसुद्धा कमी झाला. अशा रुग्णांना मग जास्त स्वरूपाचा कफ निर्माण होतो आणि या कफातनं मग बरेचसे असे वीस प्रकारचे आजार व्यवहारात उद्भवताना दिसतात. पहिले आता जर बघत असाल तुम्ही तर सर्दी, खोकला, ताप हे नॉर्मल वातावरण बदललं तर यायलाच पाहिजेत आणि येत असतं. परंतु ते काय लगेच सरळ अँटीबायोटिक देणं किंवा ॲलोपॅथीचे पटापट औषध घेऊन ते सप्रेस करणं हे थोडं काय होतं, नंतर पुढं जाऊन त्याचा त्याच मुलांना ते थोडे काय वातावरण चेंज झालं की लगेच त्याला ते त्या पद्धतीचे औषधं द्यावं लागतात. परंतु हे जर असा थोडक्यात जर बदल असेल आणि आयुर्वेदाचे जर उपचार केले ना काही दिवस, तर नंतर आयुष्यात त्याला सर्दी, खोकला, ताप अशा ज्या छोट्या मोठ्या ज्या शारीरिक तक्रारी आहेत ते वातावरण बदलल्याच्या नंतर येणारच नाही. त्या दोन गोष्टी व्हायला लागतात. एक तर शरीराचं इम्युन कमी इम्युन सिस्टम वीक व्हायला लागतं किंवा शरीरामध्ये विकृत आम आणि कफ तयार व्हायला लागतो. अविपक्वम संयुक्तम दुर्गंधम बहुपिचलम सदनम सर्वगात्राणाम आम इति भिदेते असा एक संस्कृतमध्ये श्लोक आहे की जेणेकरून जिथे अपक्व असा मळ किंवा अपक्व असा कफ तयार होत असेल तर निश्चितच त्या मुलांना दुर्गंधीयुक्त संडास होणं, घामाचा वास येणं किंवा तोंडाचा घाण वास येणं किंवा त्याचे दात असे पिवळे किंवा पिंगट राहणं अशा स्वरूपाचं हे शरीरात वास्तव्य राहतं. म्हणजे एक घाण आहे हे ही बाहेर निघायला पाहिजे. मग या कफाला जे याचा जो परिणाम अतिरिक्त वाढल्याच्या नंतर मग काय होतं, याचा दृष्टीवर पहिला परिणाम यायला लागतो. मग जर ताप आली आणि जर ताप एकशे दोन एकशे तीनपर्यंत गेली आणि नंतर मग ती मेंदूपर्यंत गेली किंवा स्पायनल कॉर्डमधनं ती मेंदू जात असते, नंतर मग सिझरियन म्हणजे झटके येतात. सिझरियन सेक्शन जे आपले असतात की जेणेकरून झटके येतात बाला बालकांना, हाताचे बोटं ओवळल्या जातात, जीभ बाहेर आल्यासारखी होते आणि तोंडातनं फेस येते. अशा वेळेस रुग्णांना ब्रेनमध्ये इन्फार्क्ट किंवा स्ट्रोक बसून नंतर दृष्टी कायमस्वरूपाची जाऊ शकते आणि अंधत्व येऊ शकतं. म्हणून एवढी अवघड अशी ही ताप आहे. तर या तापेला वारंवार न येणं आणि हद्दपार करणं आयुर्वेदामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं याचं नियोजन केलं जातं. दुसरं सर्दी आहे. सर्दी काय आहे, एक दोन दिवस रावली राहिली ठीक आहे, परंतु वारंवार सर्दी येत असेल, शिंका पंधरा वीस येत असतील, तीस येत असतील, काही काही दिवसभर दीडशे ते दोनशे शिंकणारे प्राणी आहेत आणि ही ॲलर्जिक सर्दी दहा दहा वीस वीस वर्षापासून चालत असते आणि फक्त जाऊन मग तात्पुरतं घ्यायचं, दाबायचं, परंतु जास्त शिंकणं, जास्त सिक्रिशन होणं याचा पड याचा जो परिणाम जो आहे कानाच्या पडद्यावर सुद्धा येतं आणि डोळ्याच्या पडद्यावर सुद्धा येतं. मग नंतर त्या रुग्णाला कानाने सुद्धा कमी ऐकायला यायला लागतं आणि नंतर डोळ्यानं व्हिजनसुद्धा कमी व्हायला लागतं. अशा रुग्णांना जवळचं किंवा लांबचं दिसणं कमी होतं, नंतर मग हळूहळू नंबर वाढतं किंवा मग डोळ्याचे जे निस्तेजपणा यायला लागतात किंवा रुग्णाला जे छोटे बालकं आहेत त्यांना मग ब्लॅकबोर्डवरचं बघण्यास किंवा वाचन करण्यास, अभ्यास करण्यास, असं जवळ घेऊन बघणं किंवा डोळ्याला असं वारंवार असं स्ट्रेच करून बघणं किंवा वारंवार असे डोळे मिचकवणं, अशा स्वरूपाचे N number of of disease आहेत की डोळ्याचे ते उत्पन्न होतात. मग आपल्याला हे आयुर्वेदाचं पहिलं म्हणणं आहे किंवा आद्य कर्तव्य आहे की तुमचं पहिले आहाराचं मॅनेजमेंट, तुमची प्रकृती कोणती आहे, तुमचं अग्नी कसं कसं वास्तव्य आहे आणि त्यानुसार आपल्याला लाईफस्टाईल कशी करेक्ट करून घ्यायची ही आयुर्वेद कन्सल्टंट तुम्हाला सांगू शकतो. आणि ते आमच्या हॉस्पिटलला आम्ही ते पहिले करतो. हे पथ्याचा कागद आहे, या पद्धतीने तुमचं लाईफस्टाईल ठेवा. ह्या ह्या गोष्टी आता बऱ्याच लोकांना दूध फळं एकत्र नको आहेत, मिल्कशेक एक सारखं एकत्र नको आहेत, ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या व्हायला नाही पाहिजेत. फळासोबत दूध चालत नाही पण लोक खातात, मग त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो इम्युन सिस्टम वीक होतं आणि नंतर मग कफासारखे आजार आणि वाढतात आणि निमोनियासारखे अतिगंभीर नंतर आजार संभवतात. आता आपल्याकडे एक असेच ज्येष्ठ नागरिक आहेत.
मी अशोकराव लक्ष्मणराव देशमुख, राहणार कोंडोली, तालुका मानोरा, जिल्हा Washim येथे राहतो. मला दीड महिन्यापासनं श्री ठाकरे साहेब यांचे औषध सुरू झाले. त्यामुळे मला मला सर्दीचा त्रास होता, तो त्रास आता बऱ्याचशा प्रमाणात कमी झालेला आहे. सुरुवातीला मला दिवसभरामध्ये पंचवीस ते तीस शिंका येत होत्या, पण आता दोन तीन शिंकाच येतात फक्त. आणि पाहण्याच्या दृष्टिकोनातून मला चाळीस फुटावर थोडं अंधक दिसत होतं, पण आता चाळीस फुटावर स्पष्ट दिसतं. आणि नंतर तुम्हाला सांगायचं, हातपायाला माझ्या मुंग्या येत होत्या, त्या मुंग्या बऱ्याचशा प्रमाणात कमी झालेल्या आहेत. त्यांनी मला सांगितलेलं आहे की तुम्हाला ताबडतोब बऱ्याच लवकर मी तुम्हाला बरं करतो. आणि मी बऱ्याच ॲलोपॅथीच्या औषधी घेतल्या होत्या, परंतु मला काही रिझल्ट मिळाला नव्हता. म्हणून कंटाळून मी ठाकरे सरांकडे गेलो. त्यांना सांगितलं की काय बा तुम्ही पहा बघा काय होत असेल तर. त्यांनी सांगितलं तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात, तुमचं ते मी सगळं व्यवस्थित करून तुम्हाला लवकरात लवकर बरं करतो. धन्यवाद.
सर्दीचा त्रास किती वर्षापासून होता बाबा तुम्हाला?
सर, सर्दीचा त्रास मला जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षापासून होता. तो त्रास कमी झालेला आहे आता. म्हणून मला ठाकरे साहेबांनी
आणि शुगरचा पण, शुगर किती राहायची पूर्वी तुम्हाला?
शुगर पहिले मला दोनशेवर राहत होती, आता ते एकदम कमी होऊन जरा एकशे साठ एकशे पासष्टवर आलेली आहे, सत्तरपर्यंत.
हम्म. हो,
आणि त्याच्यामुळे थोडंसं हे होते. आता माझ्या तब्येतीत बरीचशी सुधारणा झालेली आहे.
बरोबर आहे. पथ्य व्यवस्थित करायचं, सगळं व्यवस्थित सांगितलं तसं करायचं, शुगर ती अजून पण कमी होऊन जाणार.
हां, बरं, नमस्कार.
नमस्कार. त्यांना जवळपास पंचवीस तीस वर्षापासनं, म्हणजे त्यांच्या वयाच्या त्यांनी सांगितलं होतं की मला सतरा अठरा वर्षापासनं सर्दीचा त्रास आहे आणि मी पूर्वी खूप असा एकदम म्हणजे हँडसम होतो, पण नंतर माझं वजन वाढत गेलं, माझा चेहरा काळा होत गेला आणि नंतर मला त्यांना बी पी, शुगर हे सगळे कॉम्प्लिकेशन वाढले.
हं. हं.
ते माझ्याकडे आता जवळपास साठ पासष्ट वर्षाचे असतील तेव्हा आलेत, म्हणजे सतरा वर्षापासून तो आजार तो त्यांच्यासोबतच आहे आणि ते सोबतच घेऊन चालले.
हं, हं. हं.
ॲलोपॅथीकडे गेलेत, औषधं घेतलेत, पण सर हे काही हटत नाही आहे.
बरोबर.
माझ्याकडे त्यांनी ट्रीटमेंट घेतली, एक साधारण तीन चार महिने झाले असतील, त्यांची शुगरसुद्धा कमी झाली, त्यांची सर्दी जी होती ती साठ सत्तर टक्क्याच्या वरी कमी झाली.
हं, हं.
नाकामध्ये नॉस्ट्रिल्स वाढतात, हाड वाढलं म्हणतात, आम्ही त्याच्यात डायरेक्ट रक्तमोक्षण करतो, काही पोटातनं औषध देतो, काही पंचकर्माचा भाग असतो, जेणेकरून ते नॉस्ट्रिल्स हा जो नाकाचा जो इथलचा श्वास घेण्याचा जो मार्ग आहे तो अवरोधात्मक होतो, तो पूर्ण मोकळा झाल्याच्या नंतर नॉर्मल श्वास तुम्ही घेऊ शकता आणि नॉर्मल श्वास घेतल्याच्या नंतर तुम्हाला ऑक्सिजन हे चांगलं मिळतं आणि ऑक्सिजन चांगला मिळाल्याच्या नंतर डोळ्याचं स्वास्थ्य, दृष्टीचं स्वास्थ्य, रेटिनाचं स्वास्थ्य हे खूप चांगल्या पद्धतीनं राहतं.
हं.
जे शिंकणं आहे ना, हे शिंकणं वारंवार जर होत असेल तर हे एक सगळ्यात घातक गोष्ट आहे. शिंकल्याच्या नंतर कधी पण कानाचा किंवा डोळ्याचा पडदा फाटू शकतो, असे रुग्ण असतात.
नमस्कार, मी प्रतिभा मनीष पोहेकर. मला डोळ्याचा खूप त्रास होता, डोळ्याचा आणि सर्दीचा खूप. मी भरपूर डॉक्टरांकडे गेली, नागपूर, पुणा, मुंबई, मुंबईला पण जाऊन आले, अकोला, सगळे डॉक्टर, नामांकित डॉक्टरकडे जाऊन आले, पण मला काहीही आराम मिळाला नाही. आणि मी मग मला माझ्या भावाने सांगितलं की डॉ ठाकरे सर आहे, त्यांच्याकडे जा. मग मी ठाकरे सरांकडे आले तर मला भरपूर सर्दीपासून भरपूर आराम आहे आणि डोळ्याला पण भरपूर आराम आहे. माझे जे डोळ्यावरचे काळे डाग वगैरे होते, वर्तुळ, ते भरपूर कमी झालेले आहे आणि मला माझ्या दृष्टीत पण आधीपेक्षा भरपूर फरक पडलेला आहे. मला भरपूर म्हणजे चांगलं क्लिअर दिसत आहे आधीपेक्षा.
नक्कीच सर, तुम्ही जो आहाराचा मुद्दा उपस्थित केला त्यानं त्या त्यावर आपण नंतर येऊच, पण त्या अगोदर सतत आता कफाचे आजार होत असतील तर त्याचा मेंदू किंवा शरीराचा सर्वांगीण विकास किंवा आपले जे डोळे असतात त्यांच्यावर परिणाम होताना दिसतो का? त्याबद्दल प्रत्यक्षात तुम्ही काय सांगाल?
निश्चितच. कसं असतं माहिती आहे का, जेव्हा अवरोधात्मक म्हणजे जिथे कफ जो असतो तर हा एक स्टॅन पिच्छिल आणि घट्ट स्वरूपाचा असतो, याचा पहिला जो अवरोध निर्माण म्हणजे सिस्टम ब्लॉक करणं हा प्रकार राहतो.
हं, हं. हं.
तिथे जर वारंवार जर कफ वाढत गेला तर त्याचा मेंदूकडे जाणारा रक्तपुरवठा हा निश्चित कमी होतो, डोळ्याकडे जाणारा निश्चित रक्तपुरवठा हा निश्चितच कमी होतो, किंवा ते ऑक्सिजनेटेड ब्लड जे आहे ते प्रॉपर जात नाही आणि कफ हा आमाशयाच्या ठिकाणी राहतो, परंतु अग्निमंद झाल्याच्या नंतर बरेचसे अशा समस्या क्रिएट होतात.
हं.
तर त्याच्यामध्ये नेत्र जे आहेत ते हे नयनम प्रधानम, मी नेहमीच सांगतो डोळे हे प्रधान आहेत.
परंतु त्याचा बऱ्याच अन्य गोष्टीचा सुद्धा इम्पॅक्ट हा डोळ्यावर येत असतो. जर वारंवार तुम्हाला खोकला येत असेल आणि टी बीसारखे काही आजार झालेले असतील, निमोनियासारखे लहानपणी जर आजार झाले असतील किंवा तुम्हाला सर्दीसारख्या समस्या असतील तर निश्चितच डोळ्यावर आणि दृष्टीवर याचा परिणाम होतो. तर मोस्टली याच्यामध्ये जे आजार आम्ही आता व्यवहारात बघतो त्याच्यामध्ये पहिले जे डोळे खाजणं, पाणी गळणं किंवा डोळे असे चोळलं की बरं वाटतं असे हे लक्षणं मिळायला लागतात आणि नंतर रुग्णाला डोळे कोरडे पडायला लागतात. त्याला ड्राय आय सिंड्रोम म्हणतात. याला जगात कुठं औषध नाही, पण आयुर्वेदात हा खूप झपाट्याने आणि लवकर बरा होणारा आजार आहे. कारण की या कफामुळे अवरोध निर्माण झाल्याच्या नंतर तिथे अश्रुग्रंथी पोहोचत नाही आणि डोळे कोरडे पडायला लागतात. तर आयुर्वेदामध्ये काही असे औषधे आहेत की दिल्याच्या नंतर तिथलचं जे ब्लॉकेज आहे ते नॅचरली निघून जातात, कसल्याही पद्धतीची सर्जरी होत नाही आणि पेशंट यशस्वीरित्या बाहेर निघतो. दुसरं, डोळ्यामध्ये जे अश्रुग्रंथी असतात त्या ब्लॉक झाल्याच्या नंतर डोळे कोरडे पडून लाल होणं किंवा असे भारी वाटणं किंवा दुखणं किंवा वेदना असतात, अशा स्वरूपाच्या लक्षणं किंवा आजार उत्पन्न होऊ शकतात. जवळची किंवा लांबची दृष्टी ही सुद्धा रुग्णाला झपाट्याने कमी होताना दिसते. सुरुवातीला काही रुग्णांना जवळचं छान दिसतं, लांबचं जरा कमी व्हायला लागतं, नंतर मग हळूहळू लांबचं कमी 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 होत मग जवळची सुद्धा दृष्टी कमी होते आणि नंतर रुग्ण मग अचानक भांबवलेल्या अवस्थेमध्ये असतो. नंतर याचाच रूपांतर जे आहे या कफाचाच जो रूपांतर नंतर रेटिनाच्या आजारावर सुद्धा होतो. रेटिनाचं जे स्वास्थ्य आहे, आता रातांधळेपणा आहे, तिमीर आहे, मोतीबिंदू आहे, काचबिंदू आहेत, अशा पद्धतीच्या आजाराची उत्पत्ती ही नंतर व्हायला लागते. आता हल्लीच्या काळामध्ये सगळ्यात जास्त मोतीबिंदू हा जनरली सापडतोय. कफ वाढल्याच्या नंतर तिरळेपणासारखा आजार निर्माण होऊ शकतो किंवा मग त्या ज्या सेल्स आहेत किंवा मसल्स आहेत डोळ्याच्या त्या वीक होतात आणि नंतर दृष्टीसुद्धा हळूहळू कमी होते. म्हणून रुग्णांनी या छोट्या मोठ्या ज्या तक्रारी आहेत त्या लवकरात लवकर ह्या मुळातनं हद्दपार करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, स वारंवार येणारा सर्दी, खोकला, ताप किंवा कावीळसारखे रिकरंट होणारे वारंवार वर्षातनं दोनदा किंवा टायफॉईडसारखे होणारे आजार जे आहेत ते थांबवायला पाहिजेत आणि हे वारंवार न व्हायला पाहिजेत. ही गोष्ट जर लक्षात आली तर निश्चितच डोळ्याच्या ज्या बऱ्याच अवघड समस्या आहेत जेणेकरून ज्यांना कायमस्वरूपाचं अंधत्व येऊ शकतं. आज एक छोटी गोष्ट आहे, कमी म्हणजे छोटे आहेत आणि उद्या एवढं काही कामाचं लोड नाही आहे, परंतु आयुष्यानंतर पंचवीस तीस वर्षानंतर बरंचसं लोड राहतं. लोड राहिल्याच्यानंतर आपलं इम्युन सिस्टम, आपलं शरीर हे जर आपल्याला साथ नाही देत असेल किंवा ते जर डोळ्याची समस्या वारंवार निर्माण होत असेल तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला निश्चितच आयुर्वेद हा एक खूप चांगला मोठ्या पद्धतीचा पर्याय असू शकतो.
पण सर, आपण आता सध्या बघतो की सध्याचं आपलं प्रगत जग आहे, धावतं आहे, पण काही पालक मुलांच्या ऑटिझम सारख्या आजारांनी मात्र त्रासलेले आहेत आणि आपल्या आयुर्वेदिक उपचारामधून अशा अनेक पालकांना आपण दिलासा सुद्धा दिलाय, त्याबद्दल पण सांगा.
ऑटिझम हा एक खूप मोठा एक आता सध्या भयान वास्तव्य आहे आणि तो खूप रॅपिडली स्प्रेड होत आहे. याचं जे आहे तर ह्या ए एस डी म्हणजे हा ए एस डी म्हणता येईल याला, हा स्पेक्ट्रम. स्पेक्ट्रम म्हणजे याचं मिनिंगच काय आहे, ऑटिझम की हे इरेग्युलर आहे. जसं आपला ब जो हे असतो रेनबो असतो, हा कधी इकडे असतो कधी कधी इकडे असतो, म्हणजे असं शॅडो टाईप असतो.
हं, हं.
परंतु तो कधी व्हिजन, आता जे आता जे ऑटिझमसारखे जे प्रश्न आहेत तर याच्यामध्ये काही लक्षणं हिडन असतात, काही व्यक्त असतात, काही लपलेले असतात, काही व्यक्त होतात.
हं. बरोबर.
त्याच्यामध्ये काय होतं, खास बालकाची आणि बालकाच्या घरच्या लोकांची ही फार तारांबळ उडलेली असते. परंतु आयुर्वेदामध्ये ऑटिझम हा खूप चांगल्या पद्धतीनं मॅनेज केला जातो आणि पुढे त्याच्या ब्रेनचे जे ग्रोथ आहे, म्हणजे याच्यामध्ये बाल मुलं जे आहे ते थोडंसं एकाकी राहणं किंवा I to eye contact ठेवत नाही आहेत किंवा मग त्यांचं बोलणं थोडंसं उशिरा होतं, शरीरामध्ये जर हालचाल ती थोडी स्लो असते किंवा वारंवार एकच गोष्ट रिपीट करत असतात किंवा त्यांच्या डोळ्यातनं एक एक वात्सल्य जे असतं ते दिसत नाही आहे किंवा एक रुक्षता असते.
हं. हं.
तर ह्या सगळ्या ऑटिझमचे मध्ये रुग्ण येत आहेत आणि हे मानसिकतेकडे जाणारं रुग्ण आहे.
हं, हं.
मग कुठेतरी आपलं एक सिस्टम आपल्याला अपडेट करून घ्यायचं आणि अपडेट केल्याच्या नंतर जे डोळ्याच्या समस्या, याच्यातनं काय होतं, ब्रेनचं जे पार्ट जो आहे तो वीक राहतो किंवा कुठं अनुवंशिकतेची समस्या असतात, मग नंतर तो त्या ऑटिझममध्ये रुग्ण येतो.
हं, हं.
परंतु त्यानंतर डोळ्याच्या ज्या समस्या येतात तर त्या मोस्टली अंधत्वाकडे घेऊन जाणारे असतात.
बरोबर.
बऱ्याच मुलांना कॉर्निया नसतो किंवा काळं बुबुळ नसतं किंवा त्याचा रेटिनाची ग्रोथ झालेली नसते किंवा ऑप्टिक नर्व्स ही वारंवार सूज येत असते, पाणी गळत असतात, अशा समस्या त्या मुलांना दिसतात.
हं, हं. नक्कीच सर. पण तुम्ही जसा मगाशी मुद्दा उपस्थित केलात की डोळ्यांच्या ज्या समस्या आहेत तर दृष्टी तर कमी होतेच, पण मला हे विचारायचं आहे की त्याने कायमचं अंधत्व पण येऊ शकतं का?
हो, निश्चितच. कारण की जर हा शरीरामध्ये अतिरिक्त जर कफ वाढत गेला ना, त्याच्यामध्ये रेटिनापर्यंत हे आजार जातात.
हं. हं.
कॉर्नियासारखे जे आज कॉर्निया जो आहे तो तो पण कंप्लीट म्हणजे तो डॅमेज होण्यापर्यंत जातं. टीक पडणं एक प्रकार असतो किंवा कॉर्नियल अल्सर असतात किंवा रेटिनावर वारंवार सूज येऊन नंतर नंतर रेटिनल ब्लिडिंग होऊ शकतं किंवा वारंवार ऑप्टिक नर्व जी असते ती प्रॉपर डेव्हलप झालेली नसते किंवा तिला रक्तपुरवठा कमी होतो.
हं, हं. हं.
अशा स्वरूपातनं नंतर कायमस्वरूपाचे आजार हे होणारे जे आहे ते अंधत्व येणारे आहेतच. परंतु या कफामुळे मधुमेह, हृदरोग यासारखे सुद्धा आजार उत्पन्न होतात.
हं.
पोटाचे पचनाचे आजार उत्पन्न व्हायला लागतात, थायरॉईडसारखे आजार निर्माण होतात.
हं, हं.
म्हणजे असे number of N number of कारणं आहेत की जे एका कफापासून निर्माण होतात.
हं.
म्हणून रुग्णाला आपली प्रकृती कोणती आहे, दोष कोणता आहे आणि आपल्याला त्यामध्ये कोणत्यामध्ये बिघाड झाला हे एक आयुर्वेद कन्सल्टंट तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगून एका आजारासोबत दहा हजार तुम्ही मोफत बरे करू शकता.
बरोबर.
म्हणून आयुर्वेद हा बेस्ट पर्याय आहे.
हं.
निश्चितच आयुर्वेदामध्ये आमचं Ayurvedic plant stem cell therapy आहे, हे खूप चांगल्या पद्धतीनं डोळ्याच्या आजारावर, दुर्धर आजारावर, जेणेकरून मोठमोठ्या हॉस्पिटलला की आशाचा निराशा तिथे आहे की सांगतात की या आजारांना आमच्याकडे उपचार नाही आहेत किंवा याच्यावर रिसर्च चालू आहेत, अशा अवघड आजारांना सुद्धा आयुर्वेदामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येताना आम्हाला दिसत आहेत.
हं. हं. हं.
म्हणूनच रुग्णांनी आयुर्वेदाचा हा फर्स्ट पर्याय म्हणून निवडावा असं मला वाटतं. कफ जो आहे तो जास्त प्रमाणात, जसं मी तुम्हाला सांगितलं की यांनी बी पी, शुगर, कोलेस्ट्रॉल वगैरे हे हार्मोन इम्बॅलन्स, थायरॉईडसारख्या समस्या निर्माण होतात. तसेच नंतर याच्यामध्ये काय व्हायला लागतं, शरीरात एक ब्लॉकेज म्हणजे जे सध्या सगळ्यात प्रमाण जे हृदरोग आहे, ब्रेन स्ट्रोक आहे, अशा समस्या निर्माण होतात. तर त्याच्यामध्ये रक्तामध्ये एक जसं दूध कसं पातळ असतं तशा पद्धतीचं रक्त पाहिजे असतं, पण ते बासुंदीसारखं नंतर घट्ट होतं. यात यालाही पित्त आणि कफ हे दोन दोष कारणीभूत असतात. म्हणून कफ जो आहे तो बॅलन्स राहणं, पित्त बॅलन्स राहणं हे जर राहिलं तर निश्चितच जे मोठे उद्या जीव घेणे जे आजार आहेत, उदाहरणार्थ आमच्याकडे आता काल परवाचे एक पेशंट आले होते, इथं ठाण्याला आले होते, त्यांना ब्रेन स्ट्रोक दोन वर्षापूर्वी बसला आणि नंतर मग त्यांनी त्या ब्रेन स्ट्रोकमधून ते सावरले, पण परंतु नंतर एक दोन वर्षापासून म्हणजे एक दीड वर्षापासून त्यांना दृष्टीची समस्या निर्माण झाली. दृष्टीची समस्या निर्माण झाल्याच्या नंतर त्यांना म्हणजे काठी घेऊन चालावं लागत होतं. परंतु आयुर्वेद पहा बघा कसं त्यांना बाहेर काढतं किंवा रुग्णाला एक अखेरच्या एंड स्टेजला पण सुद्धा पेशंट बाहेर निघू शकतो. जवळपास दोन महिन्यामध्ये ते विदाऊट काठी चालतात आणि त्यांना जे पहिले पाच फुटावरचं किंवा दोन फुटावरचं सुद्धा दिसत नव्हतं, आज ते दहा ते पंधरा फुटापर्यंत विदाऊट चष्मा बघू शकतात. म्हणजे हे मिरॅकल आहे. आम्ही आमच्या प्रॅक्टिसमध्ये हे रोज नवीन बघतो आणि याच्यात काय म्हणजे असं काही नवीन काही नाही आहे, कारण की आयुर्वेद हे पहिले सिद्ध आहे, फक्त त्याचे तसे आउटपुट हे आपल्याला आतापर्यंत दिसलेले नाहीत किंवा ते तशा पद्धतीचे रुग्ण जे आहेत तशा पद्धतीचे आजारही पूर्वी नव्हते, आता त्या पद्धतीचे आजार निर्माण झालेले आहेत. मग कफाची जर समस्या ही अत्याधिक अवस्थापर्यंत घेऊन जाऊ शकते, म्हणजे हा कफ किती डेंजर आहे. जर कफाचं प्रमाण जर जर जास्त झालं तर निश्चितच मग याला शरीरातनं हद्दपार करावं लागतं. याच्यात उपचारातला एक थोडक्यात जाताना ओझर तर सांगतो, जर शरीरात वारंवार कफाचे जर समस्या असतील त्याला रक्तमोक्षण हे आम्ही नाकातनं करत असतो आणि वमन एक उलटीचं औषध असतं, त्याच्यातनं शरीरातनं अर्धा अर्धा पाऊण पाऊण लिटर कफ उलटीतनं बाहेर निघतं. तेच कफ जे विरेचनाद्वारे म्हणजे जुलाबाच्याद्वारे आम्ही बाहेर काढतो आणि पोटामधले जे काही औषधं असतात की जेणेकरून जी पाचनतंत्र आपलं वीक झालं, कफाचं सिक्रेशन जास्त होतं, हे कुठंतरी विसंगती आहे, हे थांबायला पाहिजेत आणि जे प्राकृत दर्जाचा जो कफ आहे तो निर्माण व्हायला होणं गरजेचं आहे. कफ हा शरीराला बांधण्यासाठी, कफ हा शरीरासाठी स्नेहन करण्यासाठी, कफ हा त्वचेला उजाळा देण्यासाठी, कफ हा पुन्हा सर्वांगीण विकास होण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणून कफाला एक प्रकारचं मृदुत्व, स्निग्धत्व हे त्याचे गुण आहेत. अशा पद्धतीचे राहिले तर निश्चितच शरीराचं संवर्धन, शरीराचं इम्युन सिस्टम हे खूप चांगल्या पद्धतीने राहतं आणि डोळ्याचे आजारही खूप चांगल्या पद्धतीनं बरे होतात किंवा होत नाहीत. आता याच्यामध्ये चक्षुष तेजोमयम सांगितलं आहे आणि श्लेष्म तो विशेषम भयम, म्हणजे जर डोळे हे तेजाचे आहेत पण कफानी कफ जेव्हा शरीरात जास्त पद्धतीनं वाढलेला असतो तेव्हा निश्चितच डोळ्याचे आजार हे वाईट पद्धतीचे किंवा अंधत्वाकडे घेऊन जाणारे असतात. म्हणून कफाला कधीही नॉर्मल ठेवणं हे गरजेचं आहे.
नक्कीच. तर आपण पाहिलं असेल डॉक्टरांनी आपल्याला छोट्यातले छोटे आजार आणि मोठ्यातले मोठे आजार त्यांवर सुद्धा डॉक्टरांकडे उपचार आहेत, त्याचं निदान होतं. त्यामुळे तुम्हाला कोणताही सल्ला घ्यायचा असेल, काही मार्गदर्शन हवं असेल तर जरूर सरांना संपर्क साधा आणि त्यांच्याकडे प्रत्येक आजाराचं आयुर्वेदामधून निदान आहे. डॉक्टरांनी आज आपल्याला फार उत्कृष्टरित्या मार्गदर्शन केलं आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा स्वतः व्यवस्थित खबरदारी घेऊ शकता, काळजी घेऊ शकता. डॉक्टर, तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान असं मार्गदर्शन केलं, त्यासाठी तुमचे मनापासून आभार.
नमस्कार.
आणि हेल्थ टॉक या आपल्या आरोग्यविषयक विशेष कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा पुढारी न्यूज.